भाजपच्या नेतृत्वात महाराष्ट्रात एनडीएचं सरकार येणार, अमित शहांचं विधान. तर महायुती पुढील निवडणुका मुख्यमंत्री शिंदेंच्याच नेतृत्वात लढणार, सेना खासदार नरेश म्हस्केंची प्रतिक्रिया. ईडी सीबीआय बाजूला ठेवा, महाराष्ट्र तुम्हाला ठोकशाही दाखवेल. मविआला ठोकून काढण्याच्या फडणवीसांच्या वक्तव्यावर राऊतांचा हल्लाबोल. तर फडणवीसांचा Nagpur आतच पराभव होणार, राऊतांचं भाकीत. शरद पवारांनी आरक्षण दिलं नाही ते आम्ही बघू, तुम्ही आरक्षण देणार का सांगा, अमित शहा आणि फडणवीसांना जरांगेंचं उत्तर. तर प्रसाद लाड यांना मला मॅनेज करायचं आहे का, जरांगेंचा सवाल. दंगली घडवण्यासाठी भुजबळ आमच्या भागात ओबीसींच्या रॅली काढायला सांगतायत, मनोज जरांगेंचा आरोप. लक्ष्मण हाकेंच्या आंतरवालीतील रॅलीवरून जरांगेंचा भुजबळांवर निशाणा. मराठा ओबीसी वादावर तोडगा काढण्यासाठी पवार मैदानात, मुख्यमंत्री शिंदेंची शरद पवारांनी घेतली भेट. छगन भुजबळांच्या अचानक भेटीनंतर पवारांच्या हालचाली. दिल्लीच्या बिल्डरवर राज्य सरकारकडून चारशे कोटींची खैरात. वांगणीमध्ये आर्थिक दुर्बल घटकांच्या घरांसाठी दिले पैसे, विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांचा आरोप. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यक्रमांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना सहभागी होता येणार. केंद्र सरकारनं अठ्ठावन्न वर्षांपासूनची बंदी उठवली. पश्चिम महाराष्ट्रात Kolhapur Sangli ला पुन्हा पुराचा धोका. पंचगंगा नदीनं गाठली इशारा पातळी, तब्बल अठ्ठ्याहत्तर बंधारे पाण्याखाली. तर कृष्णेच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ. Gadchiroli आणि Chandrapur आत नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, नागरिकांना सतर्क राहण्याचं प्रशासनाचं आवाहन. तर Bhandara यातही मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत.